कुंभ राशिभविष्य जानेवारी 2024. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, जानेवारी मासिक राशी भविष्य 2024 अनुसार कुंभ राशीतील जातकांसाठी जानेवारी महिना बऱ्याच प्रमाणात अनुकूल राहण्याची शक्यता आहे. फक्त आरोग्याची काळजी घ्यावी लागेल अथवा समस्या होऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त वाहन चालवतानाही सावधानी ठेवणे अपेक्षित आहे. शनिदेव तुमच्या राशीचा स्वामी असून तुमच्या राशीमध्ये विराजमान आहे आणि पूर्ण महिना तुमच्या राशीमध्ये असेल. यामुळे तुमच्या स्वभावात भिन्नता येईल. तुम्ही मजबूत निर्णय घेऊन स्वतःला सिद्ध करू शकाल. तुम्ही बरेच असे निर्णय घेऊ शकतात जे समोरच्याला आश्चर्यचकितही करेल. तुमच्या जीवनात अनुशासन आणि नियमपालन वाढेल. तुम्ही कायद्याला अधिक मानाल आणि स्वतःला एक उत्तम व्यक्ती सिद्ध करण्याचा प्रयत्न कराल. यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळा अनुभव आणि अनुशासन उत्पन्न होईल, जे लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल. कमाईमध्ये उत्तम वाढ पाहायला मिळेल, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात काही खर्चही वाढू शकतात. तथापि दुसरीकडे कमाईही वाढेल. धर्मकर्म करण्यात स्वाधीन हिस्सा घ्याल. नवीन गाडी खरेदी करण्याचे योग बनू शकतात. तुम्हाला शिक्षणात यश प्राप्त करण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. प्रेम आणि वैवाहिक जीवनाची गोष्ट केली असता कुंभ राशीतील जातकांसाठी प्रेमसंबंधात चढ उतार या महिन्यात येतील अशी स्थिती राहील. कुंभ राशीतील जातकांसाठी जानेवारी महिना स्वास्थ्य दृष्टिकोनाने कमजोर राहण्याची शक्यता आहे. तथापि तुमच्या राशीचा स्वामी तुमच्या राशीमध्ये स्थित होऊन तुम्हाला आरोग्यवान बनवेल, परंतु तुम्हाला आळसाचा त्याग करावा लागेल आणि कठीण मेहनत घ्यावी लागेल. उपाय आपण जानेवारी महिन्याचे पाहूया. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि श्री शनिदेवाचे गुणगान करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.